सालाबादप्रमाणे शिराळा शहराची श्री महायोगी गोरक्षनाथ यात्रा गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल ते बुधवार दिनांक तीस एप्रिल अखेर संपन्न होणार आहे. श्री महायोगी गोरक्षनाथ महाराज यात्रेची नगरपंचायतकडून भव्य तयारी सुरू आहे. श्री महायोगी गोरक्षनाथ यात्रा शांततेत साजरी करण्याचे आवाहन प्रशासक तथा मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी केलं. शिराळापासून दोन किलोमीटर अंतरावर तोरणा व मोरणा नदीच्या संगमावर अतिशय सुंदर असं श्री गोरक्षनाथ नावाचं मंदिर आहे. गोरक्षनाथ येथे काही दिवस वास्तव्यास होते. याची साक्ष म्हणजे शिराळाची नागपंचमीच. श्री गोरक्षनाथ यांनीच जिवंत नागाची पूजा सुरू केली अशी आख्यायिका आहे. अशी ही पंचक्रोशीतील महत्त्वाची यात्रा भरते चोवीस एप्रिल गुरुवारपासून. ही यात्रा आठ दिवस अक्षय तृतीयेपर्यंत असते. पूर्वी येथे घनदाट झाडी होती, सध्या ही कमी झाली असली तरी परिसर निसर्ग संपन्न आहे. मंदिराला लागूनच गोरक्षनाथांचा सध्याचा मठ आहे. एकेकाळी येथे प्रशस्त गोशाळा होती. सध्या हे वैभव लयास गेलाय. सध्याचे मठाधिपती पारसनाथ महाराज यासाठी प्रयत्नशील असून नूतन गोशाळेचं काम सुरू आहे. मठाचा कारभार पाहण्यासाठी दर बारा वर्षांनी नाशिक त्र्यंबकेश्वर येथून नवनाथांची मिरवणूक निघते. यामध्ये देशातील गोसावी मोठ्या संख्येने यात सहभागी होतात. ते शिराळा येथे आल्यानंतर येथील मठाधिपती यांचा मागील कारभार पाहतात. चांगला असेल तर संधी देतात, अन्यथा येथील मठाधिपती बदलले जातात. मंदिराच्या जवळ गुहा आहे, ते दोन समाधी आहेत. मंदिराच्या आसपास तसेच मनामध्ये काही शिलालेख आहेत. मोहम्मद घोरीने एका शिलालेखात लिहिलं आहे की मंदिराच्या कारभारात राजकीय राजवटीने हस्तक्षेप करू नये. हे लिखाण उर्दूत आहे. काही सूचक अशी दगडावर केलेली शिल्प आहेत. गोरक्षनाथांचा जन्म दिवसाबाबत वाद आहेत. महाराष्ट्रात त्यांचा जन्म कार्तिक शुद्ध त्रयोदशी या दिवशी झाला असे मानतात, तर उत्तर भारतात वैशाख शुद्ध पौर्णिमेला झाला असं मानतात. आदिनाथ, गोरखनाथ अशी शिष्य परंपरा मानली जाते. याचा काळ इसवी सनाने नववे शतक असा मानला जातो. त्या काळात विषय, वासना, भोगावर आधारलेली साधना प्रचलित होती. गोरक्षनाथांचे कार्य व्यापक स्वरूपाचं आहे. कुळ, जात, वर्ण, धर्म आदींच्या पलीकडे ईश्वरी तत्वात वैराग्य, चारित्र्य, सदाचार, ब्रह्मचर्य या बाबींना त्यांनी महत्त्व दिलं. स्त्री शूद्रांच्या उद्धारासाठी मार्ग मोकळा केला. आता मंदिराचा कॉन्क्रीटचा भव्य मंडप झाला. पूर्वी गोरखचिंच, लिंब, करंजी, करवंद, कवठाची अशी अनेक प्रकारची झाडं, झुडपं व वेलींनी हा परिसर दाट बनलेला होता. या घनदाट वृक्षराईत हे पत्र्याच्या मंडपात हे देवालय होतं. शेजारीच नाथपंथीयांचा चौसोपी भव्य दगडी वाडा होता. यामध्ये दोन सोप्यात गाईगुरांचा गोठा, मठामध्ये एका सोप्यात गोरक्षनाथ यांची गादी, मोर्चे, मानाची चिन्ह, लगतच असलेली गोरक्षनाथ यांची काळ्या दगडातील मूर्ती, जवळच बसलेले मठाधिपती, सेवक, अग्निकुंडात रोवलेला भव्य पितळी त्रिशूळ हे वातावरण शुचिर्भूत व गंभीर वाटत असे. यात्रेनिमित्त पंढरपूर, देहू, आळंदी आदी अनेक ठिकाणीहून वार वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात येतो. नाथपंथ ही वारकरी पंथाचे जननी मानली जाते. नाथ मंदिराचं भव्य प्रांगण, दिंड्या, पताका, भजन, कीर्तन यांनी आठ दिवस अक्षय तृतीय भक्तिमय होऊन जातं.
यात्रा आठ दिवस असते. सुट्टीचा काळ असलेली मोठी गर्दी असते. भागातील शेवटची ही मोठी यात्रा आहे. शिराळाच्या तहसीलदार सौ श्यामला खोत पाटील, नगरपंचायत मठाधिपती पारसनाथ महाराज, आनंदनाथ महाराज यांचं या सर्व यात्रा नियोजनावर लक्ष आहे. यात्रेनिमित्तानं भव्य पाळणे, मेवा मिठाईची खेळणी, वेगवेगळे अनेक मोठी मोठी दुकानं आली आहेत. यात्रा मार्गावर पथदिवे, भाविकांना पाण्याची चोवीस तास सोय, स्वच्छतागृह, गाड्या पार्किंगची सोय, शिराळा बसस्थानकापासून बसेसची सोय करण्यात आली आहे. शिराळा येथील गोरक्षनाथ यात्रा नियोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने झालेल्या नगरपंचायतीच्या बैठकीत दिवाबत्ती, पाणी, जागा वाटप, कर वसुली तसेच विविध सुविधा पुरवण्याबाबत नियोजन केलं. चोवीस मे ते अक्षय तृतीयेपर्यंत अखेर ही यात्रा भरणार असून या यात्रेसाठी अनेक ठिकाणाहून एक लाखाहून भाविक येत असतात. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने मंदिर परिसरातील साफसफाई तसेच यात्रा कालावधीमध्ये कचरा गाडी दररोज पाठवून साफसफाई करण्यात आली आहे. मंदिराशेजारील असणारी शौचालय साफ करून त्या ठिकाणी कर्मचारी नेमण्यात आले. सदर शौचालय प्राप्त न झाल्यास इतर नगरपंचायत, नगरपरिषदा यांच्याकडून फिरते शौचालय भाडेतत्वावर घेण्यात येणार आली आहे. या यात्रेकरूंची सोय करण्यात यावी तसेच स्वच्छतेसाठी सर्व शहरात औषध फवारणी, धूर फवारणी करण्यात येते. दिवाबत्ती व्यवस्था करण्यासाठी थ्री फेज लाईट कनेक्शन घेण्यात आलं असून मक्तेदार नेमून त्या ठिकाणी सार्वजनिक तसेच स्टॉलधारकांना दिवाबत्तीची व्यवस्था करण्यात येणार आहे. शहरातील व मंदिर परिसरातील असणाऱ्या विद्युत डांबावरील लाईट व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरातील पाण्याची टाकीची स्वच्छता करणं, टी सी एल युक्त पा-, शुद्ध पाणी यात्रेमध्ये पुरवठा करण्यात येत आहे. जागा वाटप करणं, कर वसुली करणं, स्टॉलधारक यांना वाटप करण्यात यावं यासाठी त्यांच्याकडून भेळगाडे, आईस्क्रीम गाडे, खेळणी, मिठाई, हॉटेल व अन्य दुकानं पाळणे लावण्यासाठी जागा वाटप करण्यात आली आहे. यात्रेदरम्यान नगरपंचायत नियंत्रण कक्ष, आरोग्य पथक कक्ष, पोलीस चौकी तसेच यात्रेकरूंना दर्शनाला जाण्यासाठी मार्ग करण्याकामी लाकडी बॅरिकेड करण्यात आली आहेत. यात्रेमध्ये स्पीकर व्यवस्था तसेच सीसीटीव्ही कॅमेरे, आग प्रतिबंधक उपाययोजना म्हणून अग्निशामक गाडीची व्यवस्था करण्यात आली आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.